Sri Swami samarth. शुभ संध्याकाळ सर्वांना. आता संध्याकाळचा टाइम आहे, आठ वाजलेले आहेत. आता शुभरात्री म्हणलं तरी चालतंय, पण हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, उद्या बरोबर अकरा वाजता येईल. चला तर मग आता हा व्हिडिओ खास आपल्या ताईसाठी आहे, कारण आता माझ्या इथं उ- अंधार पडायला लागलाय, तुम्हाला एवढं दिसणार नाही कारण कॅमेऱ्यावर उ- उजेड पडत नाही. चला तर मग तुम्हाला खास काय व्हिडिओ आहे आणि आपल्या ताईसाठी आहे, सगळ्यांसाठी. हे कोणी कोणीही यूज करू शकते, ताई करू शकते, दादा करू शकते, लहान मुली करू शकतात, मुलं करू शकतात. चला तर मग काय आहे, तर काल कार्यक्रम होता, काल दिवसभर मी तिकडंच होते. काल ऊन खूप होतं, भयानक म्हणलं तर भयानक ऊन होतं आणि गरमी पण खूप होती. आणि काल नंदेच्या मुलीचा साखरपुडा होता, तिथंच गेलो होतो आम्ही. तिथला काही व्हिडिओ वगैरे शेअर केला नाही, कारण कोणाला आवडतंय कोणाला आवडत नाही, सोशल मीडिया आहे त्यामुळं मी करीत नाही दुसऱ्यांचे व्हिडिओ, मी माझे स्वतःचेच करीत असते. चला तर मग तुम्हाला काय आहे मी सांगते. तर साखरपुडा होता, मला काय पार्लरमध्ये वेळ भेटला नाही आणि मी पार्लरमध्ये पार्लरमध्ये वेळ भेटला नाही आणि मी पार्लरमध्ये कधीही जात नाही, फक्त थ्रेडिंग करायला जाते, दुसरं काही नाही. फेशियल वगैरे फेशियल ब्लीच कधीच करत नाही. चला तर मग आज तुम्हाला मी घरच्या घरी फेशियल कसा करायचा ते दाखवणार आहे. दहा मिनिटामध्ये ग्लो येतो त्यांनी, आणि तुम्ही ते रोज रोज जरी यूज केलं तरी खूप चांगलं, आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगलं असते. हे स्किन जे असते ना टाईट असते आणि आपल्या चेहऱ्यावर काही काळे डाग धब्बे किंवा आपलं वांग आलेला असतोय तो सुद्धा कमी होतो हळूहळू हळूहळू, एकदम कमी होत नाही पण वांग जे असतंय ना एकदम फेंट दिसायला लागतो आणि हळूहळू रोज रोजच्या वापराने तुमचा वांग सगळा कमी होऊन जातो. जर रोज जर आपण हे वापर केला आणि रोज वापर केला तरी काहीसुद्धा साईड इफेक्ट होत नाहीत, उलट चेहरा आपला छान असा उजळतो आणि ही स्किन जी असते ना अशी टाईट राहते. तीस ते तीसच्या वयानंतर चाळीसच्या वयानंतर ज्या लेडीजची चे स्किन जी असते ना ढिली पडते ना, तर त्यांच्यासाठी हा खूप छान उपयोगी आहे. जे फार्म्युला मी तुम्हाला दाखवित आहे ते मी नेहमी माझ्या यूजमध्ये आणते, म्हणूनच तुम्हाला मी दाखवित आहे, कारण मी बरेच दिवस झालं त्याचा ते तेच फार्म्युला. मी लग्न असलं तरी ब्लीच करीत नाही, फेशियल करीत नाही, काहीच नाही, फक्त थ्रेडिंग करीत असते आणि कधी तर केस कट करीत असते सहा महिन्याला एकदा बस. तर काल मी केला होता तर माझ्या चेहऱ्याला इतका छान ग्लो आला की दहाच मिनिटात. काल काय झालं, जायच्या टाईमला सकाळी सकाळी घर वगैरे आवरूस तर मी काय केलं, अगोदर मसाज केली चेहऱ्याची माझ्या, दहा मिनिटं केले, फक्त दहा मिनिटं स्वतःसाठी काढले, दहा मिनिटं केले आणि सगळं काम आवरेपर्यंत चेहऱ्याला राहू दिलं आणि त्यानंतर चेहरा धुतलेला आहे. साबण लावून धुतला तरी चालतो, फे तुम्ही फेसवॉश लावून धुतला तरी चालतो, काहीच होत नाही. हे वापरल्यानं आपल्या चेहऱ्याला काहीसुद्धा साईड इफेक्ट होत नाही. चला तर मग अगोदर काय करायचं आहे, अगोदर आपल्याला चेहरा आपला क्लीन करून घ्यायचा आहे, स्वच्छ थंड पाण्यानं धुवायचा आहे आणि जर खूप तेलकट झालेला असेल तर तुम्ही साबण लावून सुद्धा धुवू शकता. तर मी माझी क्रीम तर मी कोणतीच वापरत नाही, फक्त पतंजलीची क्रीम वापरते, तरी पण माझा चेहरा खूप चांगला आहे. माझ्या चेहऱ्यावरती सुद्धा थोडासा इथे इथं वांग आहे, पण मी हे केल्यामुळं माझ्या चेहऱ्यावरचा वांगसुद्धा कमी झालेला आहे. आणि काल तर इतका छान ग्लो आला होता का नाही, खूप छान चेहरा दिसू लागला होता. तुम्हाला मी फोटो पण दाखवीन तुम व्हिडिओमध्ये. आता मी हे टोमॅटो घेतलेला आहे. अगोदर काय करूया आपण, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर टोमॅटो घेतलेला आहे अर्धा, एक फोड काढून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणीदार टोमॅटो घ्यायचा आहे. आणि त्यावरतून एक चमचा अर्धा चमचा अशी साखर टाकलेली आहे. थोडीशी मी मोठी साखर टाकलेली आहे रोजच्या वापरण्यातली. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर मिक्सरमध्ये काढलेली ती पण घेऊ शकता. त्यांनी पण छान असा स्कर स्क्रब होतो चेहऱ्याचा. आणि याने काय करायचं, आपल्याला दहा मिनटं असं मसाज करून स्क्रब करायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर जे छोटे छोटे छिद्र असतात ना ते मोकळे होतात आणि डाग वगैरे मळ असेल तर ते सुद्धा निघून जातो. आणि ब्लीच करायची वेगळं काही गरज पडत नाही. टोमॅटोनं छान असं ब्लीच होतो चेहऱ्याचा, छान चमकतो. आता थोडंसं माझ्या चेहऱ्यावर दिसत नाही आहे कारण अंधार पडतोय, त्यामुळं असं दिसत आहे अंधार अंधार, नाहीतर खूप छान असा ग्लो आलेला होता. तर तुम्हाला मी पुढं चालून माझा फोटोसुद्धा सेंड करणार आहे. तर आता दहा मिनटं आपल्याला स्क्रब करायचा आहे टोमॅटोनं आणि नंतर छान असा स्वच्छ चेहरा धुवून घ्यायचा आहे किंवा ओल्या कपड्यानं पुसून घेतला तरी चालतो. तर हे बघा, मी अशा पद्धतीनं स्क्रब करत आहे. तुम्ही हे स्क्रब मानेला करू शकता, गळ्याला करू शकता, जिथं जिथं तुमची त्वचा काळी झालेली आहे तिथं तिथं करू शकता. पण चेहरा ना इतका ग्लो येतो का नाही याने, आणि आपल्याला वेगळं फेशियल करण्याची गरज नाही. आपल्याला महिलांना काय होतं, बाहेर जाण्याला वेळ भेटत नाही आणि आपल्या स्वतःसाठी वेळ आपण काढू शकत नाही. मग असं दहा मिनटं जरी वेळ काढला तरी खूप झाला. आणि बाहेरचं केमिकलचं वापरण्यापेक्षा आपल्या घरगुती जे आपल्या किचनमध्ये जे काही वस्तू आहेत त्या खूप छान आहेत आपल्या चेहऱ्यासाठी, स्किनसाठी, पण आपल्याला माहिती नसती आणि आपण वापरत नाही. पटकन बाहेर जातो आणि केमिकलच्या वस्तू वापरतो, त्यानंतर आपल्या पुढं चालून आपल्या चेहऱ्यावर खूप सारे साईड इफेक्ट होतात. त्यामुळं आपण आत्ताच जर नैसर्गिकरित्या आपण घरच्या घरी जर असं फेशियल केलं, मसाज केलं तर खूप चांगलं असतं आणि शेवटपर्यंत आपला चेहरा खराब होत नाही. जर तुम्ही कच्चं दूध रोज जरी झोपताना चेहऱ्याला लावून झोपलात ना तर तुमचा चेहरा इतका छान टवटवीत राहतो आणि तजेलदार चेहरा दिसतो आणि स्किन अशी टाईट राहते चेहऱ्याची. पण आपण घरच्या घरी वस्तू असतात पण आपण वापरात आणत नाहीत. हे बघा, टोमॅटोनं छान असं मी केलेलं आहे तरी पण किती छान असा ग्लो आलेला आहे. चेहरा पहिले पाहू शकता कसा दिसत होता आणि आता पहा किती छान असा चेहरा क्लीन झालेला आहे. त्यानंतर जे काही मी बॅटर तयार केलेलं आहे तर तोंड मी चेहरा धुवून आलेली आहे आणि जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ना ते मी चेहऱ्याला लावलेलं आहे. आता हे लावून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, सॉरी लावलेलं नाही तर टोमॅटोचं मी जे लावलेलं होतं ते धुवून आलेली आहे. हे बघा किती छान असा चेहरा क्लीन झालेला आहे.
तर आता मी जे बॅटर तयार केलेलं आहे ना ते लावून घेते. हे बघा, ते सुद्धा असं हातावर थोडंसं घ्यायचं आहे आणि छान असं पार्लरमध्ये मसाज करतो ना तशा पद्धतीनं आपल्या दोन्ही हातानं दोन्ही गालावर छान असं उभ्या हातानं फिरवायचं आहे. तुम्हाला जशा पद्धतीनं मसाज करता येतो ना तशा पद्धतीनं करायचं आहे. जसं जसं तुम्ही चेहऱ्याची मसाज कराल ना तसं तसं तुमच्या चेहऱ्यावरचा काळवंडलेली जे त्वचा असते ना एकदम फेर दिसायला लागते. आणि ज्यावेळेस तुम्ही चेहरा स्वच्छ धुवून एक दीड तासाच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या चेहऱ्यावर इतका छान ग्लो येतो ना, अशी वेगळीच चमक येते. आणि डाग वगैरे जे असतात ना काळे वांगसुद्धा असतो ना, हे सतत जर लावत राहिलं ना तुमच्या चेहऱ्यावरचा वांगसुद्धा कायमचा निघून जातो. पण झटकीपट एकाच वापरण्यात निघत नाही, एका वापरण्यामध्ये फेंट तर होतोच, पण तुम्ही सतत जर वापरत राहिलं ना तर चेहऱ्यावरचा वांग निघून जातो आणि ह्याचे काही सुद्धा साईड इफेक्ट होत नाही. तुम्ही रोज जरी चेहऱ्याला लावलं तरी खूप चांगलं. झोपण्याच्या अगोदर दहा मिनटं आपल्या चेहऱ्याला असं लावायचं आहे, मसाज करायची आहे आणि थंड पाण्याने चेहरा धुवून झोपायचा आहे. रात्रभर ठेवायचं नाही. थोडंसं त्यामध्ये लिंबू वगैरे वापरलेलं आहे. चुनचुन केलं तरी हरकत नाही, कारण चुनचुन करत आहे म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती काम करीत आहे असं समजून घ्यायचं. थोडंसं लिंबानं चुनचुन करतं कारण लिंबू आंबट असतं. चला तर मग छान असं मी मसाज केलेला आहे जिथं जिथं काळी त्वचा झालेली आहे. आणि हे तुम्ही जे मी बॅटर घेतलेलं आहे ते तुम्ही मानेला सुद्धा लावू शकता. खूप ज खूप महिलांच्या मानेवर, महिला म्हणा पुरुष म्हणा, लहान मुलं असतात त्यांच्या मानेवर खूप असे काळे डाग पडलेले असतात, उन्हामुळे पडतात, कोणी गळ्यात पोत घालतं, हा दागिने घालतं त्याच्यामुळे काळं पडतं, ते सुद्धा डाग निघून जातात. आणि त्या ते सुद्धा एकदम कायमचे डाग निघून जावे यासाठी मी व्हिडिओ करणार आहे. फक्त तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ तसा पाहायचा आहे का. बघू शकता माझ्या चेहऱ्यावर कसा ग्लो आलेला आहे. चला तर मग आता मी हे दहा मिनटं मसाज करायचे आहे आणि तुम्ही तुम्हाला अर्धा तास हे म चेहऱ्याला लावलेलं असंच ठेवायचं आहे आणि तुम्ही तुमचे कामं करायचे आहेत. आणि उरल्याला तुम्ही हाताला सुद्धा लावू शकता. हे बघा, हाताला सुद्धा लावून घ्यायचं आहे. चला तर मग आता हे बॅटरमध्ये काय घेतलेलं आहे दाखवते. तर दोन चमचे कच्चं दूध घेतलेलं आहे. माझ्याकडे कच्चं होतं, जर तुमच्याकडे कच्चं नसेल तर तापवलेलं घेतलं तरी चालतंय, पण थंड झालेलं पाहिजे. त्यामध्ये अर्ध लिंबू रस टाकायचा आहे. तर हे सध्याचे लिंब काय होत आहेत, कच्चे येत आहेत आणि त्यामध्ये पाणी नाही, त्यामुळे मी पूर्ण लिंबू पिळलेला आहे. जर तुमच्याकडं पाणीदार लिंबू असेल तर अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. आणि तुमचं काम होईपर्यंत अर्धा तास हे बॅ बॅटर असंच ठेवायचं आहे, जेणेकरून ते दही आपलं दूध फुटल्या जातं आणि छान असं घट्ट तयार होतं. आता हे सालं जे उरलेले आहेत आपण फेकून देतो. रोजच्या वापरण्यात सुद्धा लिंबू खायला घेतो आणि पिळून झाल्याच्या नंतर हे सालं काय करतो, फेकून देतो. याचा वापर कसा करायचा आहे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा. खूप छान छान किचन टिप्स, आपले स्वामी महाराजांचे तोडगे असे व्हिडिओ मी शेअर करणार आहे आणि स्किप न करता व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी चेहरा धुवून आलेला आहे, थंड पाण्यानं धुतलेला आहे. फेसवॉश वगैरे काही नाही, साबणसुद्धा लावली नाही, फक्त थंड पाण्यानं धुतलेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं चिकट चिकट लागत असलं तर तुम्ही साबण लावून किंवा हार्बलचं कोणतंही फेसवॉश लावून धुवू शकता. तर एकदम दहा मिनिटातच ग्लो येणार आहे फेशियल आहे आणि खूप वेळ काही लागले लागत नाही, वेळ लागत नाही आपल्याला. फक्त दहाच मिनटं मसाज करायचा आहे, पाच मिनटं टोमॅटोनं करायचं आहे आणि दहा मिनटं जे काही आपण बॅटर तयार केलेलं होतं त्या त्याच्यानं करायची आहे मसाज. त्यांना थोडंसं दहा मिनटं करून आर तुम्ही अर्धा तास जरी चेहऱ्यावर ठेवलं ना खूप चांगलं वाटते. मी आता तुमच्या फक्त दहा ते वीस मिनटं ठेवलेलं आहे, कारण व्हिडिओ करायचा होता म्हणून. तसं तर मी कालच केलेलं होतं, पण एक दोन दिवस आड केलं केलं तरी चांगलं असते, कारण आपला चेहरा पण छान दिसतोय आणि हे स्किन जी असते ना अशी टाईट राहते, अशी लूज पडत नाही. आपण बाहेरचं जर केमिकलच्या वस्तू वापरल्या ना कधीतरी आपल्या चेहऱ्यावर साईड इफेक्ट होतो. आता नाही झालं, आता जरी आपण म्हणजे आपलं वय कमी असतं त्यावेळेस आपली स्किन टाईट असते, त्यामुळं आपल्या चेहऱ्यावर काही इफेक्ट दिसत नाही. पण ज्यावेळेस वय होत जातं ना त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर जास्त झुरळ्या दिसतात बाहेरचे केमिकलचे वस्तू वापरल्याने. त्यामुळे आपण जितकं होईल तितकं घरगुती वस्तू वापरलेल्या खूप चांगल्या. तसं तर मी बाहेरच्या केमिकलच्या वस्तू कोणत्याही वापरत नाही. मी फक्त क्रीम लावते पतंजलीची, साबण लावते पतंजलीची, दुसरं काही वापरत नाही, फेसवॉश वगैरे काही वापरत नाही. आणि मला तर आठवत नाही की मी पार्लरमध्ये कधी फेशियल केला होता. माझ्या लग्नात सुद्धा केलेला नव्हता. बहुतेक एकदा का काय तर ब्लीच केलेलं होतं दिराच्या लग्नामध्ये, त्याच्यानंतर अजिबात नाही. कारण मला आवडत नाही बाहेरचं मेकअप नाही आवडत, खूप असं बदबद मेकअप केलेलाही आवडत नाही आणि बाहेर पार्लरमध्ये सुद्धा खर्च केलेला आवडत नाही आणि हे लावणं वगैरे काही आवडत नाही. मी असंच घर घरगुती पद्धतीनं फेशियल मसाज करीत असते चेहऱ्याचा. ते क्लिनिंग म्हणतात ना, क्लिजिंग क्लिजिंग ते सुद्धा मी घरीच करीत असते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही यूज करून बघा, तुम्हाला लगेच लगेच फायदा होतो त्याचा. माझ्या जवळच्या मैत्रिणीला मी सांगितलं होतं, तिनं करून बघितलं तर तिला अर्ध्या तासातच तिला छान ग्लो आला. ती म्हणली खरंच खूप छान आहे. आणि मी नेहमी तोच करते, मी बाहेर काही करत नाही. त्याच्यामुळं मी तुम्हाला, मला वाटलं मी काल केला होता ना, मला वाटलं तुम्हाला शेअर करावी ही गोष्ट. कारण कसं आहे, धावपळीच्या जीवनामध्ये लेडीजला टाईम भेटत नाही स्वतःसाठी काही करायचं. सगळ्यांसाठी टाईम असते पण स्वतःसाठी कधीही टाईम निघत नाही. तसंच माझं पण आहे, मी सगळ्यांसाठी टाईम काढू शकते पण स्वतःसाठी कधीच निघत नाही टाईम. त्याच्यामुळं मी आपलं घरीच करीत असते. आणि तसं तर मी पार्लरमध्ये जातच नाही, खर्चही करीत नाही. आणि बाहेर गेल्याच्यानंतर खर्चही खूप लागतो. आणि लेडीज कसं असते, कितीही पैसे असले तरी नाही का छोट्या छोट्या गोष्टीला कंजूशी करतातच लेडीज, हे का नाही बरं? त्याच्यामुळं बाहेर खर्च करायला आणि स्वतःवर खर्च करायचा म्हणलं ना थोडंसं जास्तच कंजूशी करतात. तसंच तशाच पद्धतीची मी आहे. फक्त मी एकाच गोष्टीत कंजूशी करीत नाही, ती म्हणजे साड्यामध्ये, कपडे घेण्यामध्ये. कारण मी कपडे मनसोक्त घेत असते, <laughs> मन भरून घेते, मन खुलून घेत असते, कारण मला आवडतात त्यामुळं. बाकी सगळ्या गोष्टीमध्ये कंजूशी करते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि एकदा हे उपाय करून बघा तुम्ही चेहऱ्याला, तुमचा चेहरा कसा ग्लो मारतो ते तुमच्या अगदी तुमच्या ताईसारखा. चला तर मग बाय बाय. आणि माझ्या चेहऱ्याचा ग्लो कसा आलेला आहे नक्की कमेंट करून सांगा. बाय. दहाच मिनिटात दहाच मिनिटात ग्लो येतो तुम्हाला.